Juice कोण पाजणार होता हे बोल Juice कोण पाजणार होता Juice कोण पाजणार होता एवढं बोल
मग तुला पियाचा होता ना
ठणके मारतात हाताला.
रस पियाला या म्हटलं माय काही कायदेशीर काय आलं स्क्रॅचेस कोणीतरी बिल्डिंगच्या माणसांनीच बिल्डिंगच्या लहान पोरं आहेत ना
लागली लागली. हा.
हा.
त्यांनी कारण की छोट्या मोठ्या जखमा बीपी डायबिटीस त्यांना असतो. नमस्कार मित्रांनो मी Strongsanjog कशा आहात तुम्ही? आजची सकाळची सुरुवात एकदम बेकार झालेली आहे माझी. झोपलो होतो मी तेवढ्यात आईचा रडण्याचा आवाज आला.
अरे प्रतिभा तिथं झाडू मारत होते ना तर पाऊस येतो म्हणून शनी ते कपडे सुकवायचं मी इथं आणून ठेवलेलं रात्री.
हा. हा.
आणि ते मी घेऊन जात होती तर त्या ह्याच्यामध्ये माझा हात एकदम दबूनच गेला पुरा. हे बघा सर्व मांस निघालाय. ठणके मारतात हाताला.
विषय असा झाला की आई रडत होती सकाळी सकाळी मला आवाज आला रडायचा. बोलणं चालू असतं कारण आपल्याला सवय आहे जोरजोरात बोलायची. ते तर झोपलेलो मी तर ते जेव्हा जोरजोरात बोलतात त्याचा आपल्याला काय फरक नाही पडत ती सवय असते. पण ह्या टायमाला आईचा आवाज थोडासा वेगळा वाटला, रडायसारखा वाटला एकदम जोरात ओरडायचा हिसाब एक वेगळा असतो आणि हळूहळू म्हणजे कोण उठेल कोणाला काय वाटेल म्हणून तर मी पटकन असं उठलो.
हम्म.
एवढं आई हळू रडत होती तर उठलो मी आणि बघितलं, बघतो तर का आईचा हात चिमटला, ते कपड्यांचा स्टँड असतो ना त्याच्यामध्ये. तर खूप बेकार सुरुवात गेली. तर आता सगळ्यात पहिला उठलो, देवबाप्पाच्या पाया पडलो, गणपती बाप्पाच्या स्वामींच्या पाया पडलो, छान असा नाश्ता केला. नाश्ता करून आता तुमचा भाऊ पिते कॉफी आणि कॉफी भाऊ पिऊन तुमचा भाऊ चाललाय जरा बाहेर एका कामासाठी. काय बोलताय?
हा झाल्या का जा.
हा आता बरी आहे ना तुझी तब्येत
हम्म, जरा हाताला ठणके मारतात.
मग चल जायचं टीटीचं इंजेक्शन घ्यायचंय पहिला घेऊन जातो आईला, इंजेक्शन मारतो आणि नंतर बाहेर जातो.
हा इंजेक्शन तर घ्यायला लागलं तर.
कारण की छोट्या मोठ्या जखमा बीपी डायबिटीस ज्यांना असतो त्यांना छोट्या मोठ्या जखमा झाल्या तर तात्काळ दवाखान्यात जाऊन टीटीचं एक इंजेक्शन मारावं लागतं, नाही त्यामुळे आम्हाला काळजी घेणं जरुरी आहे. तर चला तुमचा भाऊ जरा ब्लॅक कॉफी पितो. फायनली आम्ही दवाखान्यातून आलोय आणि आई दाखव जरा पट्टी बघा. फक्त एक कपड्याचा जो कपडे सुकवायचा स्टँड असतो तो हलगर्जीपणाने उचललाय आणि त्याच्यामध्ये आईचं बोट चिमटला, कारण तो फोल्डिंग असतो. आईला पट्टी मारून आणलेली आहे.
हो कसली जोर जोरात रडत होती.
कापून
एकदम बेकार.
एकदम मासच आतमध्ये गेला.
तू चालत चाललायस?
चालत चाललं म्हणजे काय मोठा तीर नाही मारत मी चालत चालत आहे. ते बुजुर्ग लोक आहे त्यांना जाऊ दे लिफ्टमध्ये असं लगेच मी चालत चाललं म्हणजे मला सिंपती देतो काय रे सुजल, खरंच. धूळ लागलेलं आहे कारण पावसामध्ये गाडी चालवणं म्हणजे सारखी धूळ लागते. तर पहिला गाडी वॉश करून घेऊ. सचिन भाऊ असं- अ, काय स्माइल दिली यार सचिन तू यार खरंच. सचिन भाऊने एकदम कायदेशीर कडक स्माइल दिले. आणि सुजल आलेला आहे. काय बोलतो सुजल?
येस येस एकदम मस्त मस्त धुतली.
गाडी कशी वाटते? अ, सचिन भाऊला काहीतरी बोलायचं होतं तेवढ्यात मी कॅमेरा बंद केला. नंतर सचिन भाऊ बोलला मला एक गोष्ट महत्वाची बोलायची होती. आता बघू सचिन भाऊची महत्वाची गोष्ट. बोल भाऊ
थांब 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 एक मिनिट थांब. महत्वाची गोष्ट काय आहे याच्यावर?
नाही तू बोललास ना रे भाई मला
नाही
अरे
बोलायचं होतं पण तू कॅमेरा बंद केला तर माझ्या इज्जतची मला ठीक आहे भाई तुझी
अरे तसं असं नाही कसं माहितीये काय नवीन गाडी ठीक आहे आणि ब्लॅक आहे तर त्याच्यावरती क्रॅशेस दिसतात तर आपल्याला बघायला पाहिजे ना कुठे का आता आपण एक पॉईंट पकडलाय छोटासा
हा.
अरे स्क्रॅचेस कोणीतरी बिल्डिंगच्या माणसांनीच बिल्डिंगच्या लहान पोरं आहेत ना
हा.
हा.
त्यांनीच केलं असेल हे मला डाऊट आहे कारण खूप साऱ्या गाड्यांवर आहे. आता मी तर जरा जातो सोसायटीमध्ये आणि कायदेशीर लहान लहान पोरं असेल ना तिकडे त्यांनी केलंय.
काय बोलतो?
त्यांची मीटिंग घेऊ अरे गाडीवर क्रॅशेस येणं म्हणजे कसं माहिती आहे का आपल्या कलेजावरती क्रॅशेस येणं नवीन गाडी आहे भाऊ
ओ my cats what a
हा पॉइंट आहे.
कसे पैसे मोजलेत मग पैसे कसे मोजलेत विसरला का पैसे मोजलेत हा मग लक्ष द्यायला लागते आणि छोटा आहे उद्या मोठा गेला तर कोणत्या पोरांनी सायकल बिकल घासली तर त्यांना आपण आताच ऑन करू चाय नाश्ता काय देऊ आणि आताच त्यांना समजवू मग ते लोक परत करणार हा मग त्यांना काय बोलू नाही शकत आपला कॉन्फिडन्स मध्ये घेऊ त्यांना हम्म.
dialogue हो ते तर आहे. बरोबर आहे रे लहान मुलं बा मुलं ही देवाघरची फुलं आहेत. पण आपलं काय हा ते तर आहे पण आम आपला पण घरी मुलगा आहे. जर त्यांनी दुसऱ्याच्या गाडीवर स्क्रॅच केलं तर आपला भाग आहे की भाई चल हा समजवणं भाग आहे.
करते हा त्यांना समजव ना ठीक आहे आप- ओरडून तो बा- भांडून तर काय होणार नाही
एकच गोष्ट दहा वेळा होत असेल तर तर मग मजा नाही ना भाई.
समजूतदार नाही करते
मस्त कट मधून काढताय आता बघ कसं म्हणजे इथे बाईक आहे पुढे.
काढली का नाही भाई कायदेशीर काय आलं?
लागली लागली.
कुठे लागली?
नाही रे मी आवाज केला. <laughs> पाडली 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 धन्यवादची.
यायला हा आवाज करणार गाडीला असा असा करून आणि बोलतो लागली इथं लागली नाही तर माझ्या जीवनाला लागलं ते गोष्ट.
अं, मला असं वाटते कलेजाला लागलाय तुझ्या
मी एक तर गाडी एवढी जपून वापरतो ना भाई एवढी प्यार मोहब्बतनी चालवतो एवढी जपून. एवढा गॅप असेल तरी रिव्हर्स घेतो आणि नंतर टर्न मारतो. का का आपल्याला जरा पण डाऊट नको
माझ्या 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 हिशोबाने तू आता एस टी पण चालू शकतो लाल डब्बा आहे ना एवढी मस्त गाडी कट मारतोय ना तू
अय्या.
अरे बस काय भाई यार तुमचा तुमचा सपोर्ट भाई तुमचा सपोर्ट
अं, आता तू आता आता तू एस टी पण चालवशील आई ते फ्रेश Juice पिऊया Juice चाय तर पित नाही आपण Juice पिऊ आपण हे माझं गाव मी गावचा बाजीराव सिंगम पायनॅपल बोलू पायनॅपल
ओके म्हणताय. पण Juice कुठे पिणार ते तर सांग. तू काय घेते? तू काय घेतो तुझ्या दोन मोसंबी दे एक पायनॅपल दे.
मोसंबी.
तो मोगरा आहे ना तुझा तो हे आहे ना रस पियाला या म्हटलं माय सचिन. ह्याचं पण नाव सचिन आहे. ए सचिन रस पियाला या म्हटलं माय. रस पियाला या म्हटलं माय. एकदम कायदेशीर Juice पियालो खूप छान वाटलं Juice पिऊन. भाई Juice कसा होता खरं सांग.
नाही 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 भाई पहिले तू गाडी साईडला थांबव अरे प्रत्येक वेळेस झालं बा.
का रे?
आपण सकाळी आपलं काय ठरलेलं की आपण Juice प्यायला जाऊ त्याच्यामध्ये आपण गाडी बिडी धुवायला गेले त्याच्यामध्ये टाइम लागला हर टायमाला तुला बोलतो हर टायमाला तू तेच करतो हर टायमाला तेच बोलतो मजा नाही.
हा. हा. काय केलं?
पण मी तुला काय बोललो मी देतो ना पैसे
काय काय म्हणजे? अबे तू आहे ना भेंडी मी याला काय झालं अचानक मध्ये?
अरे पण तसं नसते ना भाई कसं आता मी बोललो जेव्हा तू बोलतो तेव्हा मी बोलतो का थांबता मी देतो मी देतो मग आता मी तुला बोललो होतो ना ज्यूसचे पैसे मी देईल तर आपण देऊ ना
नाही रे असं काय नाही भाई बघ. अरे भाई असं काय नसतं रे बा मी त्या बिलिंग जवळ मी होतो म्हणून दिलं मी. आता तुझा Juice पियाचा थांब बाकी होता बरोबर की नाही? मग आता मी तुला बोलू काय तिथे भाई पैसे मी देतो म्हणून?
अरे पण अरे गोष्ट पैशाची नाही माझं म्हणणं Juice पैसे नाही Juice मी पाजणार तर मी तू बोलतो चाई पाजणार तर मी बोलतो का बरं मी पैसे देतो मी बाजूला आहे.
मग? तसं नाही रे भाई तू तर काय पण विषय काढतो चल विषय कट कर नको काय?
तसं नाही रे भाई असं तू असं असेल तर बोल नेक्स्ट टाइम आपण बोलतच नाही ते विषय बंद करून टाक आणि तू पाहिजे तर गाडी लाव बाजूला लाव बाजूला लाव गाडी.
नाही रे भाई बस काय यार. नेक्स्ट टाइम खर्च कर नेक्स्ट टाइम खर्च नेक्स्ट टाइम खर्च.
नाही रे मजा नाही. जास्त खर्च करायचा ना Juice कोण पाजणार होता हे बोल Juice कोण पाजणार होता Juice कोण पाजणार होता एवढं बोल
Juice तुला पियाचा होता ना. अरे पण अरे तुला पियाचा होता ना Juice यार झिंगाडे.
आपण Juice कोण पाजणार होता Juice कोण पाजणार होता हे बोल
हा?
Juice कोण पाजणार होता म्हणजे?
Juice मी पाजणार होता आमा हा मग पाचदार आपण काय विचार, आपण काय बोललेलो, Juice प्यायला जाऊ सुजलला घेतला मग आपण काय विचार केलेला Juice पिणार, मग त्याच्यामध्ये पैसे कुठून आले मध्ये?
हा, मग तुला पियाचा होता Juice, मग काय झालं हा मग मग अरे पैसे कुठे
आणि तुझं प्रत्येक वेळेस आहे, तुझं हर टाइम मध्ये तेच आहे.
अरे
जेव्हा पण तू अरे बाजूला होतो ना म्हणून करतो, अरे तू मी बाजूला आहे ना आता मी करतो, मी बोलतो काय मी बाजूला मी पेमेंट करतो.
अय झिंगाडे, एक टाइम होता बाई, तू पण कायदेशीर पेमेंट करायचा, ते मला माहिती आहे, समजलं ना तू पण तू पण काय कमी नाही करायचा, म्हणून त्या हिशोबाने मी बोललो चल आज अपना टाइम आहे तो आपण करते, ऐसा थोडी है हर टाइम थोडी तेरे अस- अरे हर टाइम थोडी एकटा करते
अरे तस अरे पण विषय ते नाही, जे ठरलंय ते पाळा. ठरलंय जे, अरे एकट्याचं नाही, जे ठरलंय ते पाळा माझं म्हणणं आता मी आता तू बोलशील ना तू चल सचिन चाय प्यायला जाऊ तर मी तुझ्या पुढे हा, तू बोलशील ना चाय प्यायला जाऊ आणि मग पैसे मग नंतर मुद्दाम मी दिले, मग तू काय बोलशील?
नाही नाही असं सॉरी शक्तिमान. नाही नाही ठीक आहे, सॉरी बोललो ना मी भाई
विषय पैशाचा नाही आहे. बोललो काय की मी चाय आपण Juice प्यायला जातो, मी बोललो तो माझा विषय तू बोलतो तेव्हा तुझा विषय आता माझा विषय होता मग ते तुझा हर टायमाचा आहे बाजूला होता म्हणून पेमेंट केलं कॅश होता म्हणून माझ्याकडे सुट्ट्या आहेत राहू दे म्हणजे चालू असते मग काय पण
आई. हा ते तर आहे नाही ठीक आहे, ठीक आहे. आता मी काय बोलतोय? नाही मी काय बोलतो ऐक सॉरी शक्तिमान बोललो विषय संपव भाई आता बस नेक्स्ट टाइम ठीक आहे.
हा ठीक आहे जाऊ दे.
तुझं म्हणणं असं आहे की आता समज मी बोललो चल सचिन चहा प्यायला तर मी पैसे देणार असं आहे ना?
जो बोलेल तो देणार.
हा, बरोबर आहे, ज्याला तलाप लागले तो देणार बरोबर हा बरोबर
हा आणि पैसे आलेच कुठून मध्ये, पैसे थोडी येतात मध्ये. जो बोलला कुठे जायचं इकडे गपचूप जायचं आणि शांत बसायचं जेठालाल सारखं, आणि जे भेटेल ते प्यायचं खायचं आणि निघायचं.
हा, बरोबर
जो बोले तू बोलेल तेव्हा तू करायचा, मी बोलले तेव्हा मी करणार, संपला विषय.
बरोबर बरोबर ओके चालेल भाई
तुझा प्रत्येक वेळेस झालाय, प्रत्येक वेळेस झालाय.
सॉरी शक्तिमान, सॉरी शक् झूठ बोलता हूँ लेकिन सॉरी भी तो बोलता हूँ.
हम्म.
कसं वाटलं तुला भाई डायलॉग काश तोडता हूँ लेकिन सॉरी भी तो बोलता हूँ.
बस झाला सॉरी मी तर बोलतो.
मित्रांनो, फायनली मित्रांबरोबर घरी आलो आणि घरी आल्यानंतर प्रतिभा बोलते चला व्हिडिओ बनवायला जाऊ. आता व्हिडिओ बनवायला जाऊ म्हणून ड्रेसिंग वगैरे कायदेशीर मारलेले इथे, प्रतिभानी पण ड्रेसिंग मारले. आता व्हिडिओ बनवायला आम्ही जातोय, तो ब्लॉग तुम्हाला उद्याच बघायला मिळेल. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या मी ह्याला बोललो पाया फक्त आई वडिलांच्या आणि देवापुढे तिघांसमोरच पाया पडायचा.